तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण आलो या जुन्नर मधल्या हडसर या किल्ल्यावरती. म्हणजे शिवकालीन इतिहासात या किल्ल्याला भरपूर असं महत्व दिलं जात होतं. म्हणजे जे सातवाहनांच्या काळातील जो राजमार्ग होता, जो नाणेघाट, त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी अनेक किल्ले बांधण्यात आले. त्यातला एक हडसर किल्ला. आज आपण हडसर किल्ल्यावर आलोय, म्हणजे सह्याद्रीमध्ये पुन्हा एकदा भटकंती करायला आलो या. हा व्हिडिओ लवकरच येईल. आपल्या यूट्यूब चॅनलवर कोणी नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकॉन घंटा दाबा, जेणेकरून नवीन आलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि प्रत्येक व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये जय शिवराय जय शंभूराजे नक्की लिहा. तर चला आता आपण निघूया हडसर. तुम्ही जर हडसर किल्ल्यावर येत असाल ना, तर हडसर किल्ल्यावर जाण्यासाठी दोन रस्ते आढळतात. म्हणजे एक तर हडसर गावातून एक जातो तो खुंटीच्या वाटेने, म्हणजे जरा रिक्स आहे तो, म्हणजे रिक्सी वाट आहे ती खुंटीची वाट, कारण तिथे दोन ते तीन ॲक्सिडेंट घडलेत असं गावकरी सांगत होते आम्हाला. आणि आत्ता एक पेठेच्या वाडीतून एक रोड आहे यायला, म्हणजे आम्ही आत्ता पेठेच्या वाडीतून आलोय. इथून एक पायऱ्याचा मार्ग आहे, म्हणजे कातळात कोरलेल्या पायऱ्याचा रेलिंग वगैरे हा मार्ग आहे असं गावकरी म्हणत होते. मग आम्ही त्याच मार्गी चाललोय पेठेच्या वाडीतून. बघू, लांब आहे रे. तुम्हाला माहिती का मित्रांनो, पेठेच्या वाडीतून येत असेल ना, म्हणजे पावसाळ्यात किंवा आपलं सॉरी उन्हाळ्यात किंवा हिवाळ्यात येत असेल ना, पावसाळ्यात आलं तर विषयच नाही, चुकणार तर चुकणारच, कारण भरपूर अशा पायवाटा फुटलेल्या राहतात. आपल्याला एक्झॅक्ट कळत नाही की आपण कुठं चाललोय. आपल्याला इथून पायऱ्याचा मार्ग दिसतोय, पण इथून जंगल आहे का, तो जंगल पॅच कुठून जायचं हे कळत नाहीये. त्याच्यामुळं जमत असेल तर आहे ना, गावकऱ्यातला एखादा गावकरी वाटेडा घेऊन या आणि तिथपर्यंत त्यांना घेऊन चला. आता आम्हाला समजत नाही आम्ही कुठून जाऊ. हा ओके, असा विषय होतो. तरी आले तुम्हाला एक जाताना क्लू म्हणून आहे ना, इथे शिवकालीन शिवकालीन एक विहीर आहे, त्याला पाड म्हणतात. ही पाड तुम्हाला दिसली तर असं समजा की तुम्ही योग्य दिशेने चालले. या किल्ल्याचा इतिहास सांगायचा म्हणलं ना मित्रांनो, म्हणजे सातवाहन खंडातील जो नाणेघाटकडे जाणारा व्यापारी मार्ग होता त्याच्यावर नजर ठेवण्यासाठी या ठिकाणी म्हणजे ह्या जुन्नरच्या परिसरात दहा ते बारा किल्ले बांधण्यात आले होते. त्यातला हाच हडसर एक किल्ला. अजून निमगिरी, हनुमानगड, शिवनेरी, जीवधन, असे भरपूर किल्ले बांधण्यात आलेत. ट्रेकर मंडळी पण आले. थोडा जंगल पॅच आहे, नंतर आपल्याला कातळात कोरलेल्या पायऱ्या लागतात. ब्लॉग कंटिन्यू करा. जसं की पंधरा वीस मिनिटाच्या चढाईनंतर तुम्ही पुढे आले ना, थोडी चुकण्याची शक्यता वाटली ना तुम्हाला, या ठिकाणी आहे ना वन खात्याने दोन बोर्ड लावलेत. हा बोर्ड दिसला म्हणजे तुम्ही योग्य मार्गाला आहे असं तुम्ही समजा. हडसर किल्ल्याला एक दुसरं पण नाव म्हणतात त्याला पर्वतगड. ह्याच्यावर पूर्ण माहिती दिली वन खात्याने, पूर्ण माहिती दिली. तसेच पुढे तुम्हाला आहे ना विश्रांतीसाठी एक राऊंड सर्कल दिला आहे बसायला, म्हणजे जसं करून तुम्ही थकले वगैरे तर तुम्हाला इथं राऊंड सर्कल एक मिळतो बसायला. हे आत्ता गेलेलं पब्लिक कुठलं असेल? हं?
काही नाही.
कचरा बिचरा नका करू म्हणा.
काही किल्ला संवर्धनासाठी आलेले पण व्यक्ती.
नाही नाही, संवर्धन असतात का रे लेडीज वगैरे. शिवप्रतिष्ठान एक नंबर काम करते ते.
मला नाही यायचं आता बस.
पूर्ण कडी चढ आहे आणि म्हणजे पावसाळ्यामध्ये आले ना तुम्ही इथून स्लिप होण्याचे जास्त चान्सेस आहे इथं. ह्या जंगल पॅचमधून आलं ना काय समजत नाही. तुम्ही फक्त ह्याच्या हे दिलंय ना, हे काय राखणदाराचं काय माहीत नाही मला, हे वन खात्याने उभा केलंय टावर, ह्याच्यावर लक्ष देऊन तुम्ही डायरेक्ट जंगलातून या. इथे आला ना म्हणजे तुम्ही बरोबर आलात असं समजतं. पावसाळ्यामध्ये जास्त करून लोक चुकतील, चुकत असतील असा अंदाज आहे माझा. हा बघा पूर्ण काताखोर आहे. इथून आपल्याला पायऱ्या चालू होतात. बघू वीस ते पंचवीस मिनिटाच्या चढाईनंतर आहे ना फायनली आपल्याला कातळात कोरलेल्या पायऱ्या लागल्यात. तुम्हाला दिसतात का? आणि साईडला रेलिंग पण आहे, म्हणजे वन खात्याने थोडी सेफ्टी दिली भाऊ पर्यटकांसाठी. काय काय आडनीट पर्यटक असतात ना त्यांच्यासाठी थोडे. इथूनच थोडा थोडा अवघड पॅच आहे, म्हणजे थोडे स्लिपरी पॅच आहे. पावसाळ्यामध्ये थोडा इथं रिक्स आहे, बाकी नाही आहे. बाकी सोपा किल्ला आहे. आता बघू हा पायऱ्या चढून आपण वरती जाऊ.
अं, जसं की तुम्ही थोड्या पायऱ्या वरती चढून आले ना, म्हणजे ज्या कातळात कोरलेल्या पायऱ्या थोड्या वरती चढून आले ना, तुम्हाला एक तिथं खिंड लागते. तीच खिंड जी की सोशल मीडियावरती अं, जास्त चर्चेत आहे, तीच खिंड हडसरची. याच्यावरनं अं, पावसाळ्यामध्ये जे पाणी येतं तो नजारा बघण्यासारखा असतो. आणि समोर आपल्याला दिसतो दरवाजा. जसं की मित्रांनो आपण या खिंडीतून वरती येतो, अं, वरती आल्यानंतर आहे ना आपल्याला इथं पहिला दरवाजा लागतो. आणि हा दरवाजा आहे का म्हणजे हे दरवाजा एकदम खडकामध्ये कोरलेले ना. ह्या साईडला तुम्ही बघू शकता, त्या साईडला ना पायऱ्या ना कोणती माती ना कोणतं सिमेंट आहे ह्याला. ह्या खडकामध्ये छनीने कोरून अं, कोरलेला सगळा दरवाजा आहे ह्यो. हा. आणि या ठिकाणी आहे ना दरवाजा, आता नवीन दरवाजा बसवला, म्हणजे शिवप्रतिष्ठान या संस्थेने आहे ना अं, नवीन दरवाजा पॉलिश वगैरे करून बसवलाय. चांगलं काम करते एकतर्फे शिवप्रतिष्ठान.
लाईट लागली कळाले.
जसं की मित्रांनो आपण दरवाजातून वरती आलो ना, अं, या ठिकाणी पूर्ण आता असा तर तो कातळात खडकांमध्ये कोरलेला अं, पूर्ण दरवाजा, पूर्ण पायरी मार्ग आहे. अं, या ठिकाणी आपल्याला आहे ना अं, देवड्या लागतात, म्हणजे सगळ्यात देवडी मोठी जी की पहारेकऱ्यांसाठी अं, बांधलेली असते ती देवडी. त्यांची राहण्याची सोय, जेवणाची सोय आणि झोपण्याची सोय या ठिकाणी केली जाते. या ठिकाणी तसे अं, खांब सुद्धा लावलेले आहेत की खडकांमध्येच खांब कोरलेले आहेत, अं, असे खांब कोरलेले आहेत खडकांमध्ये. आणि इथून आपल्याला अं, गडावर जाणार रस्ता.
त्या दरवाजापासून हे पायऱ्यावरती चढून आलो ना आपण, आपण येतो पहिल्या बुरुजावरती. आणि बुरुज आहे ना सध्या तरी आहे सुस्थितीत दिसतो आपल्याला. आणि या ठिकाणी आपल्याला माणिकडोह डॅम दिसतो, पूर्ण पूर्ण नजारा दिसतो. आता आपल्याला इथून इथून वरती जायचंय. चला, जसं की आपण पहिला दरवाजा वरती चढून आलो ना, त्या बुरुजावरनं आपल्याला राईट साईडला लगेच पायऱ्या चढून, थोड्याशा पायऱ्या चढून आपल्याला दुसरा दरवाजा लागतो. आणि हा पण दरवाजा पूर्ण खडकांमध्ये कोरलेला आहे. हा पाहू शकता, पूर्ण खडकांमध्ये कोरलेला आहे. हा पण दरवाजा शिवकालीन म्हणजे हे यादवकालीन शिवकालीन दरवाजा दिसतोय ना, शिवकालीन नाही, आपण शिवप्रतिष्ठानने बनवलेला दरवाजा असा, कारण नवीन दिसतोय. या दरवाजाच्या ठिकाणी पण अशा दिवड्यात, त्याला दिवड्या म्हणतात. आणि हा पण खडकांमध्ये कोरलेल्या दिवड्यात मित्रांनो, पाहू शकता. इथून आपल्याला पायरी मार्ग परत चालू होतो थोडासा, आपण डायरेक्ट पोहोचतो गडावरती. जसं की आपण पुढं दोन दरवाजे चढून वरती आलो ना, आपल्याला इथे पहिलं पाण्याचं टाका लागतं मित्रांनो, पाहू शकता. हे पाण्याचं टाका आता सध्या ह्याच्यात पाणी घाण झाले. बघू पूर्ण किल्ला आहे. आणि त्या ठिकाणी एक आहे ना शिवकालीन मंदिर आहे, ते कोणतं मंदिर आहे नाही सांगता येणार, पण तिथे समा पिंड आणि एक नंदी ठेवलेला दिसतो आपल्याला. ते आपण पहिलं पाण्याचं टाका बघून वरती आलो ना, त्या ठिकाणी आपल्याला तीन तोफा दिसतात. म्हणजे आता याला पॉलिश वगैरे केलेले तोफा सुसुद्धित लावलेले आहेत. शिवप्रतिष्ठान संस्था या मार्फत इथे काम केलं जातं गड किल्ले संवर्धनाचं. बघून पुढे आल्यानंतर ना आपल्याला इथे आहे ना गोमुखी आकाराचं पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. हे पहा, आणि इथे भरपूर जनावरे पण चढतात. ह्याच पाण्याच्या टाक्याला टकमक टाका असं पण म्हणतात. इथे बोर्ड वगैरे लिहिलंय. मित्रांनो, हे पाण्याचं टाकं वरती बघून, म्हणजे जे टकमक टाका आहे ना ते वरती बघून आलो, इथं आपल्याला मोठा तलाव पाहायला मिळतो. पण आता सध्या ह्याच्यात पाणी नाहीये, पूर्ण कोरडं आहे. आणि ह्या किल्ल्यावर का भरपूर गाया पाहायला मिळतात बरं का. तर कोणाच्यात काय हे माहीत नाहीये, पण भरपूर गाया अशा पाहायला मिळतात ह्या किल्ल्यावर. आणि या तलावाच्या शेजारीच आपल्याला एक आहे ना शिवकालीन वास्तू पण पाहायला मिळते बरं का.
हम्म.
पुढे चल.
मित्रांनो, I think हे धान्य कोठार असावं बरं का. हा, धान्य कोठार आहे, कारण तिथे बोर्ड लावलेला आपल्याला की धान्य कोठार म्हणून. धान्य कोठार गडावर तुम्ही आले ना, तुम्हाला धान्य कोठार सापडणार नाही. असं इतकं म्हणजे बारीक आहे, इतक्या बारीक बोळेतून गेलेले हे धान्य कोठार की म्हणजे तुम्हाला दिसत पण नाही, जवळ आलं तरी दिसत नाही की धान्य कोठार हेच आहे. आपल्याला त्या ठिकाणी बोर्ड लावलाय म्हणून आपल्याला कळलं की धान्य कोठार हे, आणि भरपूर मोठं धान्य कोठार आहे आणि पूर्ण खडकांमध्ये कोरलेले आहे. पाहू शकता तुम्ही. हे बघ ना, खाली खोले. अरे ती गाड आहेत रे सेंटरिंगचे, लय मोठं धान्य कोठार. ये इकडं, मारा, मारा इकडं. तुम्हाला सांगता येईल. या या ठिकाणी पण धान्य कोठार आहे,
तीन आहेत कोठार आहे.
तीन धान्य कोठार आहे. लाईट दिसली रे मला इथं थोडी, भरपूर मोठं आहे.
आत येताना काहीच दिसत नाहीये. याच्या आतमध्ये पण अजून एक कोठार आहे, ते आपल्याला अंधारामुळे दिसत नाहीये.
जाऊ कट कर, कट कर. नाही घेऊ इकडे आहे ना एक कोठार, तिथलं घे ना.
भीती पण वाटते मित्रांनो. हे बघा, हे असं आतमध्ये पण आहे. हे असं भरपूर मोठं आहे, कळून येत नाही आपल्याला. आत आत आल्याच्या नंतर कळतं. जो डेअरिंग करेल त्यालाच खरं धान्य कोठार अख्खं कळेल, नाही तर नुसतं बाहेरून दाखवून उपयोग नाहीये.
लाईट कशाची बाकी आहे?
तुझ्या घड्याळाची. तर तुम्हाला मी तिसरं धान्य कोठार दाखवतो.
कोण रे? जय शिवराय.
बघा, हा माणूस घाबरतोय आणि गड किल्ल्यांची सैर करायची म्हणतोय. धान्य कोठार शिवाजी महाराजांचं दाखवायला याला लाज वाटते.
माझ्या ब्लॉग मध्ये माझ्या चौनक घालून बघायची नाही, अनसबस्क्राईब करा लोक. कट कर तेवढं आहे का?
हे बघा किती खोल आहे. एका वेळेस माणूस आहे ना अख्ख्या तालुक्याला धान धान्य पुरवलं एवढं धान्य कोठार मोठं आहे. त्यावेळेस लोकसंख्याही खूप कमी होती, त्यामुळे काही वाटत नाही एवढं.
बारा वर्ष धान्य पुरायचं, बारा महिने,
एकदा धान्य साठा केले तो बारा वर्ष पण पुरत होता, एवढं मोठं आहे, खोल पण आहे.
बारा महिने. लाईट वर ऑटोमॅटिक चालू होती तिथं.
मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी आले ना धान्य कोटराच्या ठिकाणी, तुम्हाला एक प्रश्न पडू शकतो भाऊ, एवढ्या खोलमध्ये धान्य कोटर बनवले, कोरले, आणि या ठिकाणी जर पावसाळ्यामध्ये पाणी साचत असेल तर पाणी जायची जागा काय असेल आणि पाणी कुठून हे बाहेर काढत असेल धान्य क्वार्टरमधून, तर त्याचा प्रश्न असा आहे की या ठिकाणी जे पाणी साचतं, या पूर्ण ठिकाणी पाणी साचतं, हे पाणी जाण्यासाठी आहे ना त्यांनी प्रॉपर इथे नाली तयार केली आहे. म्हणजे पावसाळ्यामध्ये किती पाणी साचलं का या नालीमधून हे बाहेर जाऊ शकतं. म्हणजे त्या त्या काळी हे संशोधन लावलेलं एक नॅचरल संशोधन म्हणू शकतो आपण ह्याला. आजच्या काळ आज आजच्या काळातील इंजिनिअरिंगला सुद्धा जमणार नाही इंजिनिअरिंगला, हे त्या काळी लावलेलं संशोधन आहे.
शूट घेत राहा तुला.
या ठिकाणाहून तुम्ही चालत आले ना, तुम्हाला या ठिकाणी आले ना, इथे बोर्ड लावलाय, इथे दिसतो का माझं बोर्ड दाखवले, तिथे लावला तुम्हाला समजेन इथे धान्य क्वार्टर आहे. आता तुम्ही असं सम सरळ आले बोर्ड नसता तर तुम्हाला समजलं नसतं की इथे धान्य क्वार्टर आहे म्हणून. कारण बघा धान्य क्वार्टराचा आकार कसा आहे, गोमुखी आकार आहे, गोमुखी. हे पाहू शकता या ठिकाणी तीन क्वार्टर आहे, इथे एक, ह्या साईडला एक आहे आणि ह्या साईडला एक आहे, आणि खूप मोठे क्वार्टर आहे. आतमध्ये एवढी खोलवर आहे आणि एवढी आतमध्ये क्वार्टर आहे. त्या काळात कसं कोरलं असेल I don't know, पण अमेझिंग, एक नंबर. मित्रांनो, थोडं पुढं चालत आलं ना म्हणजे मध्ये एक टेकडी लागते, त्या टेकडीच्या बॅक साईडला आलं ना आपल्याला इथे एक पाण्याचं टाका पाहायला मिळतं, पाहू शकता तुम्ही. आणि गडावरती आज वारं भरपूर सुटले, आवाज क्लिअर येत नाही त्याच्यामुळं, कारण भरपूर वारं सुटले. त्या टेकडीवर जाऊन तुम्हाला सांगतो इथून कोणते कोणते गड किल्ले दिसतात आपल्याला. मित्रांनो, किल्ल्याच्या पूर्व साईडला आलो ना आपल्याला आपल्याला इथून गणेश खिंडीमधून जाणारा रोड, तसाच माळशेज घाटात जाणारा रोड दिसतो. हा दिसतो तुम्हाला माळशेज घाट, मी दाखवतो. ही गणेश खिंडीतून जाणारा रोड आहे, इथूनच असा डायरेक्ट माळशेज घाटात तर रोड जातो, हा माळशेज घाट. आणि इथे हे गाव दिसतं, पा मढ आणि पारगाव हे गाव दिसतं इथेच. हा, आणि ह्या साईडला हरिश्चंद्रगडचा नजारा दिसतो तुम्हाला सगळा या साईडला. किल्ल्याला पूर्ण राऊंड मारत होतो, राऊंड मारता मारता आम्हाला तीन ते चार टाके दिसले बरं का, पाण्याचे टाके. हे एक भरपूर मोठं टाक आहे आणि ह्याच्यात गाळ वगैरे चिखल वगैरे भरपूर माती ह्याच्यात, आणि पूर्ण पाणी घाण झालेलं आहे. या घाण पाण्यामुळेच तिथे गाय मरण पावली असावी असा अंदाज आहे बरं का माझा.
ती आतमध्ये पिंड दिसते आणि बाहेर ती आपल्याला नंदी दिसतो. आणि हे मंदिर आहे ना एकदम सुस्थितीत असे आहे, असं सुस्थितीत आहे. आणि त्या ठिकाणी आपल्याला एक काहीतरी शिवकालीन वास्तू दिसते, म्हणजे काहीतरी राजवाडा वगैरे किंवा तिथे राहत वगैरे असतील, तिथे बोर्ड लावले, आपण तिथे पण जाणार आहे. आणि वरती या टेकडीवर पण जाणार आहे. बघूया टेकडीवर कोणते कोणते नजारे दिसतात. चला आपण दर्शन घेऊ. हर हर महादेव, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
भवानी जय भवानी, हर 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 जय जिजाऊ, जय शंभूराज.
जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव महादेव, जय शिवराय.
हम्म किल्ल्याच्या एकदम मध्यच ठिकाणी आलोय. म्हणजे किल्ल्याच्या वरती एक उंच टेकडी, त्या टेकडीवर आलोय आपण, त्याला बाले किल्ला म्हणू शकतो. त्या बाले किल्ल्यावरती आलोय, पण इथे असे काय अवशेष दिसेना, फक्त असे ढासळलेले अवशेष, बारीक बारीक अवशेष दिसत. वाडे मंदिराचं इथं बहुतेक हे मारुतीचं मंदिर आहे. प्रत्येक गड किल्ल्यावर गेले ना तुम्हाला एकतरी हनुमानाचं मंदिर दिसतं. I hope की हा बाले किल्ला आहे असा अंदाज आहे, कारण इथे एक पडलेल्या अवस्थेत थोडे अवशेष दिसतात, दगडी वगैरे दिसतात इथं बरं का. याच्या पाठीमागून हा दिसतो काय माझा बोट, इथून माळशेज घाटाची रांग चालू होते. या ठिकाणी तुम्हाला दिसतो हरिश्चंद्रगड आणि कळसुबाईचं शिखर. इथून तुम्हाला क्लिअर दिसणार नाही, मला पण दिसत नाही क्लिअर, पण या ठिकाणी हरिश्चंद्रगड आणि कळसुबाईचं शिखर दिसतं. या इकडे तुम्हाला भैरवगड दिसतो, भैरवगड दिसतो तुम्हाला नवरा नवरीचा डोंगर. या ठिकाणी दिसतो तुम्हाला, हे दोन लाईन दिसतात का, हा आहे निमगिरी आणि हा आहे हनुमानगड. या तिकडे या इकडे तुम्हाला दिसते भीमाशंकरची रांग पूर्ण. या तिकडे तुम्हाला दिसतो जीवधन. मी तुम्हाला पुढे गेला पण दाखवतो अजून. एक्झॅक्ट हे माणिकडोह डॅम आहे, ह्याच्या एक्झॅक्ट बॅक साईडला तुम्हाला भीमाशंकरची रांग, या साईडला तुम्हाला जीवधन दिसतो, या इकडे तुम्हाला चावंड दिसतो आणि या इथे तुम्हाला शिवनेरी किल्ला दिसतो. आणि हे पूर्ण जुन्नर शहर तुम्हाला दिसतं. आपल्याला आहे ना वाड्यांचे अवशेष पाहायला भेटतात. फायनली पूर्ण गड एक्सप्लोर करून आम्ही ह्या खिंडीच्या इथं आलोया. खिंड बघा, खिंडीच्या इथं आहे.
आता आम्ही गड उतार करणार आहे. व्हिडिओ इथंच संपवण्याची वेळ आली आता. अं, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. जर कोणी नवीन असेल, कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारची जी बेल आयकन दाबा, जेणेकरून जे मी नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकन ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर चला भेटू अशाच एखाद्या नवीन ॲडव्हेंचर आणि नवीन किल्ल्यासोबत. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Bye bye.